नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. मावळमधील गर्दीची ठिकाणे, महाविद्यालये आणि माध्यमिक विद्यालये अशा ठिकाणी महिलांचे संरक्षण व्हावे यासाठी पोलिसांनी अधिकारी व त्यांचा बंदोबस्त वाढवावा अशा प्रकारची मागणी मावळ शिवसेनेच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भात लोणावळा उपविभागीय पोलीस अधिकारी राजेंद्र मायने यांची शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली असून त्यांनी आपल्या मागण्या राजेंद्र मायने यांच्यासमोर मांडल्या. तालुका शिवसेनेचे अध्यक्ष आशिष ठोंबरे, लोणावळ्यातील नगरसेविका शादान चौधरी, अमित कुंभार, मारुती खोले, युवराज सुतार, बाळासाहेब फाटक, जयवंत दळवी, परेश वढेकर, उमेश दहिबाते, भरत भोते या सर्वांनी राजेंद्र मायने यांची भेट घेतली असून त्यांनी आपल्या मागण्या राजेंद्र मायने यांच्यासमोर ठेवल्या. मावळमध्ये शाळा आणि महाविद्यालयांच्या बाहेर विद्यार्थ्यांचा दंगा खूप होतो. बाहेरील विद्यार्थी किंवा तरुण येऊन येथे शिकणाऱ्या महाविद्यालयातील किंवा हायस्कूलमधील मुलींची छेडछाड करतात. त्यामुळे शाळा आणि बाहेरील विद्यार्थी यांमध्ये वादविवाद होऊन नेहमीच राडा होतो. लोणावळा आणि तळेगावमध्ये अशा प्रकारे केसेस नेहमी घडतात. तसेच विसापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर मुली आणि महिलांचे संरक्षण व्हावे, त्यांना अधिक संरक्षित वाटावे यासाठी बस स्टँड, शाळा, महाविद्यालय आणि महत्त्वाच्या गर्दीच्या ठिकाणी पोलिसांनी आपली गस्त सतत वाढवावी. तसेच याकरिता पोलिसांनी अधिकारी नेमावेत व जादाचा पोलीस बंदोबस्त वाढवून मावळमध्ये महिला आणि मुलींच्या सुरक्षिततेसाठी विशेष प्रयत्न करावेत अशी मागणी नगरसेविका शादान चौधरी व तालुका प्रमुख आशिष ठोंबरे यांनी राजेंद्र मायने यांच्याकडे केली आहे. त्यानुसार या संदर्भात आपण लक्ष घालणार असून मुली आणि महिलांच्या सुरक्षिततेसाठी नक्की प्रयत्न करू अशा प्रकारचे आश्वासनसुद्धा उपविभागीय अधिकारी राजेंद्र मायने यांनी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना दिलेले आहे. दरम्यान विसापूरच्या घटनेची पोलिसांनी गांभीर्याने चौकशी करावी, दोषीवर कडक कारवाई व्हावी, एवढंच नव्हे तर पीडित मुलीच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून भरघोस मदत मिळावी व त्यासाठी पोलिसांनीही प्रयत्न करावेत, अशा प्रकारची मागणी शादान चौधरी व आशिष ठोंबरे यांनी यावेळी राजेंद्र मायने यांना केलेली आहे. त्यामुळे पोलिसांकडून याबाबत काय पाऊले उचलले जातात व शाळा महाविद्यालयांच्या बाहेर किंवा गर्दीच्या ठिकाणी गस्त वाढवली जाते की नाही, या संदर्भातील विविध अपडेट्स आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा फक्त Maval News. धन्यवाद.